मैत्रिणींनो, ओल्या तुरीच्या दाण्यांची आमटी अशी कधी बनवली आहे का? या पद्धतीने जर बनवली ना तर 2 भाकरी जास्त खाणार बघा, मी खात्रीने सांगते. बनवण्याची पद्धत थोडीशी सोपी आहे, झटपट होणारी अशी आहे आणि भाकरीबरोबरच आमच्याकडे ही बनवतात, छान लागते. मग चपाती असो, भाकरी असो किंवा भात असो, या पद्धतीने बनवून खाल तर नेहमी याच पद्धतीने बनवाल बघा. ओल्या तुरीच्या शेंगा घेतल्या, सोलून घेतल्या आणि त्या बिया ज्या आहेत त्या कोमट पाण्यामध्ये 2 मिनिटांसाठी ठेवल्या. कशासाठी तर आतमध्ये किडा वगैरे असेल तर तो निघून जातो वरती पाण्यावरती, म्हणजे असेल तर निघालेला दिसतो. शक्यतो सोलून घेत असताना व्यवस्थितच घेतलेलं असतात, पण तो कोमट पाण्यात मी 2 मिनिटांसाठी ठेवते आणि पुन्हा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत बघा बिया. आणि आता आपल्याला फोडणी करून घ्यायची. त्यासाठी काय केलं, गॅसवरती पातेलं ठेवलं, 2 चमचे तेल घातलेलं आहे. आणि ही आमटी बनवत असताना त्यामध्ये भरपूर लसूण वापरते बघा. 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या बघा, थोड्याशा मोठ्याच कुटून घेतल्या, या इथे घातलेल्या आहेत. लसूण हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा. इथे कढीपत्ता वगैरे काही घातलेला नाही, कारण घरामध्ये शिल्लक नव्हताच. तुमच्याकडे जर असेल तर तो तुम्ही घाला. लसूण हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घेतला बघा. ही आमटी बनवत असताना जिरे मोहरी वगैरे मी घालत नाही, लसणाच्या फोडणीतच बनवते, छान लागते चवीला. या पद्धतीने ना एकदा तरी करा, तुम्हाला पण नक्की आवडेल बघा. आता झणझणीत बनवायची होती, 1 ते 1.5 चमचा कांदा लसूण मसाला घातला. आणि हा जो कांदा लसूण मसाला आहे ना, वर्षभरासाठी आमच्याकडे बनवून साठवून ठेवला जातो आणि प्रत्येक भाजीमध्ये हाच कांदा लसूण मसाला मी वापरतो. बिया मी भाजलेल्या नाहीत, तुम्ही थोड्याशा साईडला एखाद्या पॅनमध्ये थोड्याशा परतून घेऊ शकता. मी इथे तेलामध्येच भाजणार आहे. आता इथे फोडणीमध्ये घातलेत बघा आणि अशा परतून घेते तेलामध्ये, छान भाजल्या जातील आणि आमटीला छान अशी चव पण येईल. कमी साहित्यात कमी मसाल्यात बनवलेली झटपट अशी ही आमटी बघा, छान लागते चवीला. आणि थंडीच्या दिवसात या शेंगा भेटतातच प्रत्येक ठिकाणी ना, तुम्हाला ते विकायला दिसतीलच. थोडंसं परतून घेतलं की गरजेनुसार पाणी घालायचं. आता मला इथे आमटी बनवायची होती, मग त्यामुळे भरपूर पाणी घातलं आहे बघा. आणि थोडीशी उकळी येऊ द्यायची, चवीनुसार त्यामध्ये मीठ घालायचं आणि उकळी आली की मंद आचेवरती शिजू द्यायचं. आणि ही आमटी तर आता कसं बनवत असताना कुठलाच मसाला वापरला नाही तर मी शेंगदाण्याचं कूट वापरते. मोठे 3 ते 4 चमचे शेंगदाण्याचं कूट यामध्ये घातलं, म्हणजे आमटी मिळून येईल. बघा, वरून स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घातली आणि उकळी आल्यानंतर मंद आचेवरती शिजू दिली. ही आमटी 3 ते 4 मिनिटांमध्ये शिजते, कारण ओल्या तुरीचं जे दाणे आहेत ना ते शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. छान मंद आचेवरती हे शिजू द्या आणि चवीला खूप छान लागते बघा. या पद्धतीने कधी जरी बनवली नसेल ना तर नक्की बनवा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून सांगा. मैत्रिणींनो, जबरदस्त चवीला लागते आणि आमच्याकडे ही भाकरीबरोबर कुस्करून खाण्यासाठी ही आमटी बनवतात बघा.
ही आमटी शिजताना सुगंध घरभर असा दरवळलेला असतो, त्यामुळे प्रत्येकाला खावीशी वाटणारी अशी ही आमटी आहे बघा. आणि थोडा वेळ शिजू दिल्यानंतर चेक करायचं, हे जे दाणे आहेत ते शिजले की गॅस बंद करायचा आणि बस पुरेसं आहे. एवढं शेंगदाण्याचं कूट जास्त सैलसर पण नाही दाटसर पण नाही बघा, ही अशीच ठेवायची, बस पुरेसं आहे. आणि ही भाकरीबरोबर कशी आमच्याकडे कुस्करून खाण्यासाठी याच पद्धतीने बनवतात. तुम्ही पण नक्की बनवा.